रायगडचा सेट लावला होता फिल्म सिटीला हॅलिपॅडला आणि दरबार बनवला होता आणि त्या दिवशी राजांचा सीन होता की सिंहासनावर जाऊन बसतात सात आठशे लोक होते प्रजा त्यांचं अष्टमंत्रिमंडळ आणि राजे चालतात सिंहासनासमोर जातात तो ट्रेलरमध्ये पण शॉर्ट आहे बघाल तर तुम्ही आणि त्या सिंहासनाकडे बघतात आणि त्यांना मोठ्या महाराजांचे शब्द आठवतात की शंभू हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा आणि मग पायऱ्या चढतात आणि सिंहासनावर जाऊन बसतात राजे इतके चांगले परफॉर्मर आहेत म्हणजे इज ऑफ द ब्रिलियंट म्हणजे आम्ही कुठलाच शॉट दोन ते तीन टेकच्या शिवाय घेत नाही कधीच कारण आमच्या दोघांतलं इक्वेशन आम्ही दोघांना इतकं छान समजतो की आम्ही कधी कधी डोळ्यातच बोलतो थोडायचा किंवा हे म्हणतील पंधरा टेक झाले होते कारण ते यायचे चालत त्या सिंहासना जवळ सिंहासनाला बघून माखोर उभं राहायचं होतं तिथे उभं राहायचे आणि त्यांच्या डोळ्यातनं घळा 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 अश्रू वाहत होते प्रत्येक टेकला आणि राजा रडू शकत नाही दरबारामध्ये राजा जर रडला तर तो वीक होतो आणि म्हणून मी राजांना सांगत होतो की राजे अश्रू नको आहेत आले तरी ते खाली नका घेऊन देऊ त्या आले त्यांनी मला मिठी मारली ढसाढसा रडले आणि म्हणाले सर माहित नाही मला माझ्या अश्रू थांबत नाहीत आणि कळलं की तो दिवस अनायसे तो तोच दिवस होता ज्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता आणि त्या दिवशी त्या दरबारात असणारे जवळजवळ सातशे ज्युनियर्स बाकीच्या ऍक्टर्स क्रू प्रत्येक जण रडत होता कारण त्यांना ते जाणवत होतं की महाराज कसे बसले असते सो एव्हरी वन वॉज क्राईंग इन्क्लुडिंग मी इन्क्लुडिंग राजे इन्क्लुडिंग रश्मिका इन्क्लुडिंग एव्हरी वन वॉज क्राईंग की यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना आबासाहेब आठवले असतील का आणि एव्हरी वन वॉज क्राईंग आय थिंक दॅट वॉज द मोस्ट नाही राजे दॅट वॉज द मोस्ट इमोशनल इव्हेंट ऑर सीन फॉर रायगडचा सेट लावला होता फिल्म सिटीला हेलिपॅडला आणि दरबार uh, बनवला होता आणि त्या दिवशी राजांचा सीन होता की uh, सिंहासनावर जाऊन बसतात सात आठशे लोक होते uh, प्रजा त्यांचं अष्टमंत्रिमंडळ आणि राजे चालतात सिंहासनासमोर जातात तो ट्रेलर मध्ये पण शॉर्ट आहे बघाल तर तुम्ही आणि त्या सिंहासनाकडे बघतात आणि त्यांना मोठ्या महाराजांचे शब्द आठवतात की शंभू हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा आणि मग पायऱ्या चढतात आणि सिंहासनावर जाऊन बसतात राजे इतके चांगले परफॉर्मर आहेत म्हणजे इज ऑफ द ब्रिलियंट ऍक्टर म्हणजे आम्ही कुठलाच शॉट दोन ते तीन टेकच्या शिवाय घेत नाही कधीच कारण आमच्या दोघांतलं इक्वेशन आम्ही दोघांना इतकं छान समजतो की आम्ही कधी कधी डोळ्यातनच बोलतो कि थोडायचा किंवा हे म्हणतील थोडायसा करता करतो किती पंधरा टेक झाले होते mm. कारण ते यायचे चालत त्या सिंहासनाजवळ सिंहासनाला बघून ज्या माखोर उभं राहायचं होतं तिथे उभं राहायचे आणि त्यांच्या डोळ्यातनं घळा घळाघळा अश्रू वाहत होते प्रत्येक टेकला आणि राजा रडू शकत नाही दरबारामध्ये राजा जर रडला तर तो वीक होतो आणि म्हणून मी राजांना सांगत होतो की राजे अश्रू नको आहेत आले तरी ते खाली नकार घेऊन देऊ त्या आले त्यांनी मला मिठी मारली ढसाढसा रडले आणि म्हणाले सर माहीत नाही मला माझ्या अश्रू थांबत नाहीत आणि कळलं की तो दिवस अनायसे तो तोच दिवस होता ज्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा जा राज्याभिषेक झाला होता आणि त्या दिवशी त्या दरबारात असणारे जवळजवळ सातशे ज्युनियर्स बाकीच्या ऍक्टर्स क्रू प्रत्येक जण रडत होता कारण त्यांना ते जाणवत होतं की महाराज कसे बसले असते सो एव्हरी वन वॉज क्राईंग इन्क्लुडिंग मी इन्क्लुडिंग राजे इन्क्लुडिंग रश्मिका इन्क्लुडिंग एव्हरी वन वॉज क्राईंग की ह्या वेळेस छत्रपती संभाजी महाराजांना आबासाहेब आठवले असतील का आणि एव्हरी वन वॉज क्राईंग आय थिंक दॅट वॉज द मोस्ट नाही राजे That was the most uh, emotional uh, event or scene for.